रिया, शांत हो अगं, शांत हो. तुला पाणी घ्यायचं का? थोडंसं पाणी घे आधी. रिया, पाणी हवंय का तुला? नको? शांत हो. सांग मला काय झालं? काय एवढी रडतेस तू?
ताई, मला खूप खूपच त्रास होतोय.
हम्म, हम्म,
माझं एका मुलावरती प्रेम होतं.
हम्म,
आमचा आत्ता मागच्या महिन्यामध्ये ब्रेकअप झाला.
हम्म,
घरात कोणालाच माहित नाही. आधी आमचं लग्न करायचं ठरलेलं, पण आता तो नाही म्हणतोय.
हम्म. तुला खूप त्रास होतोय. हे बघ रिया, कुठलंही नातं तुटत असताना एवढा त्रास होणं स्वाभाविक आहे ना ग.
असं वाटतंय उगाचच प्रेमात पडले मी.
अगं रिया, तुझ्या एवढ्या वयातल्या मुलींनी मैत्री करणं, प्रेमात पडणं हे नैसर्गिक आहे ग. तू तर खूप दुःखी झालीयस, खूप उदास झालीयस. मला लक्षात येतंय सगळं तुला किती त्रास होतोय ते. मला सांगशील का तुला अजून काय काय त्रास होतोय ते?
मला मागच्या एक महिन्यापासून मला झोप येत नाहीये. काय काय करते हेच कळत नाहीये.
हम्म,
चिडचिड होतीये, काही सुचेनासच झालंय मला सर.
हम्म, हम्म. रडायला येतोय तुला. हं? मला सांगशील का तुला झोप किती दिवस झाले येत नाहीये ते?
एक महिन्यापेक्षा जास्त दिवस झालं झोप येत नाहीये. जेव्हापासून आमचा ब्रेकअप झाला, मागे एक महिन्यापूर्वी आम्ही भेटलो आणि तो म्हणाला की आपण हे नातं इथंच थांबवूया.
हम्म.
आणि माझं त्यावेळेस अगदी पायाखालची जमीनच नाहीशी झाली. नातं हे ताई दोघांचं होतं आणि अचानक तो नाही म्हणाला. मला काही काही सुचतच नाहीये काय करावं असं.
अगदी बरोबर आहे ग, खरंय. मला कळतंय तू खूप दुखावली गेलीयस. असं वागला तो म्हणून तुला खूप राग आलाय ना त्याचा?
हो, कधी कधी वाटतं आयुष्यभर त्या मुलाचं तोंडच नको बघायला.
हम्म. खरंय ग रिया, तू खूप दुखावलीस या सगळ्यामुळं. रिया, तुला सांगू का अगं, एवढं मनापासून आपण एखाद्या प्रेम केल्यावर, आपलं एवढं मन गुंतल्यावर, असं ब्रेकअप झाल्यानंतर आपल्याला वाईट वाटणं साहजिक आहे ग. हे असं होऊ शकतं.